नाशिक. अवैध शस्त्र बाळगणाऱ्या आरोपीस गुंडाविरोधी पथकाने घेतले ताब्यात. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नाशिक शहरात अवैधरित्या शस्त्र बाळगणाऱ्या इसमावर कारवाईचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने गुंडाविरोधी पथकाला मिळालेल्या माहितीनुसार पथकाने आडगाव पोलीस ठाणे हद्दीत गस्त करून टवाळखोर इसमावर कारवाई करीत असताना जगन्नाथ लॉन्स, म्हसरूळ, आडगाव लिंक रोड, नाशिक येथे एक इसम गावठी कट्टा घेऊन येणार असल्याची माहिती मिळाल्याने त्यावरून सदर माहिती वरिष्ठांना कळवून म्हसरूळ परिसरातून गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी अंमलदार यांनी सापळा लावून देशमुख वस्ती येथे टपरीवर सदर इसम आला म्हणून त्या पोलिसांची चाहूल लागताच तो म्हसरूळ आडगाव लिंक रोडच्या दिशेने पळ काढण्याच्या तयारीत असतानाच पोलीस पथकाने त्याचा पाठलाग करून सिथापीने ताब्यात घेतले असता त्याच्याकडे एक देशी कट्टा, एक जिवंत काडतूस असा एकूण एकतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून त्या इसमावर भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे माननीय पोलीस आयुक्त यांच्या विनापरवाना अग्निशस्त्र बाळगण्याच्या मनाई आदेशाचे उल्लंघन केले म्हणून पुढील कारवाईसाठी म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिले आहे. सदर कामगिरी गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मंगल गुंजाळ, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, कल्पेश जाधव, राजेश राठोड, प्रवीण चव्हाण, अशोक आघाव, सुनीता कवडे यांनी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.